पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे येथे मराठी गौरव दिन अतिशय उत्साहात साजरा. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता विद्यापीठ ग्रंथालय विभागात या मराठी गौरव दिन कार्यक्रमाचे उद्घाटन विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर अरविंद किवळेकर, अधिष्ठाता शैक्षणिक डॉक्टर SM पोरे, अधिष्ठाता संशोधन आणि विकास आणि वित्त अधिकारी श्री ओमकार अंबपकर यांच्या प्रमुख उपस्थितीत साजऱ्यात करण्यात आला. आन बान शान मराठी भाषा आपला अभिमान या मराठी भाषेवर असलेले प्रेम व्यक्त करत असताना विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर अरविंद किवळेकर यांनी विद्यार्थ्यांना उद्बोधित करताना मराठी भाषेवर असलेले प्रेम आणि ही भाषा आपण कशी जपायला हवी, संस्कृती जपण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले आणि मराठी भाषा जगण्यासाठी साता समुद्रापार जरी गेलो तरी मराठी भाषा ही फार महत्त्वाची आहे याचे महत्त्व सरांनी आपल्याला दोन शब्दातून व्यक्त करून सगळ्या उपस्थितींना उद्बोधित केलं. त्यानंतर विद्यापीठात ग्रंथदिंडीचे आयोजन ढोल ताशांच्या गजरामध्ये ग्रंथदिंडी विद्यापीठ ग्रंथालयात ते विद्यापीठ प्रांगणातून पुन्हा विद्यापीठ ग्रंथालयापर्यंत दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. राम भोसेकरसह अमृता नारंगीकर, Maharashtra Superfast News, Mangaon.